नमस्कार. देविकाने आज कसंही करून तिच्या वडिलांना घरी आणणं गरजेचं असतं, कारण काही दिवसांपूर्वीच निरूपाने देविकाला ठणकावलेलं असतं, एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तुझं कोणीतरी नातेवाईक इथे आलंच पाहिजे, तरच मला कळेल की तुझं खरं रूप काय आहे ते. त्यावर देविकाला आता खूपच टेन्शन आलेलं असतं. देविका स्वतःशी बोलत असते, जो व्यक्ती या जगातच नाही आहे त्या व्यक्तीला मी कसं काय या माझ्या सासूसमोर आणू? पण नाईलाजास्तव मला सासूसमोर कोणाला तरी आणावंच लागणार आहे, नाहीतर या दिवसात मला कुठेतरी बाहेरच जागा बघावी लागेल. आणि अशातच आता तो दिवस उजाडलेला असतो ज्या दिवशी देविकाने म्हटलेलं असतं, आज माझे बाबा परदेशातनं भारतात येत आहेत, ते फक्त आणि फक्त मला भेटायला. हे वाक्य निरूपाने ऐकल्यानंतर निरूपा स्पष्टपणे म्हणत असते, देविका, तुझे बाबा घरात येऊन गेल्यानंतरच तुला या घरातलं जेवण आणि या घरात राहण्यासाठी जागा मिळेल. त्यामुळे देविकाने शेवटी एका नाटक कंपनीतील एका वयोवृद्ध ॲक्टरला स्वतःच्या वडिलांचा रोल प्ले करण्याची विनंती केलेली असते आणि त्या बदल्यात देविकाने त्या वयोवृद्ध ॲक्टरला मुंहमांगी रक्कम दिलेली असते आणि ठरल्याप्रमाणे तो वयोवृद्ध ॲक्टर देविकाच्या वडिलांची भूमिका वठवणारच असतो. पण संध्याकाळी सहा वाजता येणार हे सगळं ठरलेलं असतं. आता निरूपाही देविकाला म्हणत असते, काय गं, संध्याकाळी सहा वाजता तुझे वडील घरात येणार असं म्हटलं होतंस तू, अजूनही आले नाहीत ते. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई, आपल्या मुंबईचं ट्रॅफिक याबद्दल तुम्हाला काही नवीन सांगायचं का? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय गं ए, विसरलीस का तू, आपण मुंबईला नाही तर सांगलीला राहतो. त्यावर लगेचच आता देविका थोडी विचारात पडलेली असते आणि तेवढ्यात निरूपा म्हणत असते, काय गं, मला गुंडाळतेस की काय? त्यावर देविका म्हणत असते, अहो आई, आपण सांगलीला राहतो हे माहिती आहे मला, पण जे विमान आहे ते मुंबईच्याच एअरपोर्टला थांबणार ना, तिथूनच बाबा येणार ना, आपल्या सांगलीला कुठे एअरपोर्ट आहे? त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, हां हां बरोबर आहे तुझं, बरोबर आहे. आणि अशातच आता सहाचे सात वाजतात, सातचे आठ वाजतात, तरीही देविकाच्या वडिलांची एंट्री झाल्या न मुळे शेवटी निरूपाने आता देविकाच्या बॅगा धरून घराबाहेर फेकायला सुरुवात केलेली असते. देविका म्हणत असते, थांबा थांबा, आई असं नका करू, हवं तर मी त्यांना फोन करून बघते. आणि लगेचच आता देविका फोन लावत असते, पण काही केल्या फोन लागत नसतो. आणि अशातच निरुपा म्हणत असते, काय ग लाव ना फोन. त्यावर आता देविका बोलत असते, आई फोन लागत नाहीये. त्यावर निरुपा म्हणत असते, बस कर तुझी नाटकं, मला माहिती आहे खोटं बोलतेस तू, आत्तापर्यंत आम्हाला उल्लू बनवत आलीस. आणि अशातच आता देविकाचा बोजा बिस्तारा निरुपाने थेट घराबाहेर फेकत हाताला धरून देविकाला निरुपाने बाहेर ढकललेलं असतं. आणि तेवढ्यात देविकाच्या वडिलांची दमदार अशी एंट्री झालेली असते. सुटाबुटात आलेल्या त्या व्यक्तीला पाहून निरुपा हादरते. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर ब्लॅक कलरचा गॉगल आणि एकदम विदेशी पद्धतीचे बॅग हातात असते. आणि आता अशातच त्या माणसाने बोलायला सुरुवात केलेली असते, देविका हे सगळं काय पाहतोय मी, ही कामवाली बाई तुला या घरातून बाहेर का काढते? त्यावर मात्र आता निरुपाची बोबडी वळते आणि निरुपाला कळून चुकतं की आपण ज्या प्रकारची साडी घातली आहे त्या साडीला बघून तर या भल्या मोठ्या माणसाने मला कामवालीच समजलं असेल. अशातच आता देविका म्हणत असते, हे बाबा बाबा तुम्ही आलात, अहो केव्हापासून तुमची वाट पाहत होते मी, सहा वाजता तुम्ही येणार होतात, आठ साडेआठ वाजले, कुठे होतात तुम्ही? त्यावर लगेचच आता देविकाचे ते आलेले नकली बाबा म्हणत असतात, अगं काय हे तुमच्या सांगलीचं ट्रॅफिक, मुंबईपासून निघालो इथे येईपर्यंत किती ट्रॅफिक होतं, माझं विमान तर मुंबईत कधीच लँड झालं. त्यावर लगेचच आता निरुपाला हाताला धरून तो माणूस म्हणजेच देविकाचे बाबा बाहेर ढकलतात आणि म्हणत असतात, ए कामवाली, माझ्या मुलीला हात कसा लावलास तू, आणि तुझ्यासारख्या दहा कामवाल्या घरात आणून ठेवीन मी, चल आताच्या आत्ता बाहेर हो. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, बाबा अहो या कामवाले नाही आहेत, या माझ्या सासूबाई आहेत, पंकजच्या आई. त्यावर लगेचच आता देविकाचे वडील म्हणत असतात, अगं यांचा अवतार तर बघ, काय साडी घातली यांनी, एक साधी कामवाली घालते त्याप्रमाणे साडी आहे, काय अंगावर सोनं नाणं आहे का? त्यावर लगेचच आता निरुपाची बोबडी वळलेली असते, कारण हा माणूस तर अब्जोदेश. आणि अशातच आता देविका म्हणत असते, प्लीज बाबा असं काही बोलू नका, ह्या मनाच्या खूप चांगल्या आहेत, साध्या आहेत, यांना अशा भल्या मोठ्या काय म्हणतात त्याला ह्याचा शौक नाहीये, पैसा दाखवायचा, आपल्याकडे मोठमोठ्यातल्या साड्या पाहिजेत चमकीदार वगैरे असं काय नाहीये, गळ्यात सोनं बिनं घालण्याची इच्छा नाहीये, बरंच काय यांच्याकडे आहे. त्यावर लगेचच आता शेवटी देविकाने स्वतःच्या बापाला घरात घेतलेलं असतं. निरुपाई म्हणत असते, या या. आणि अशातच आता शेवटी चहा पाण्याचा कार्यक्रम होत असताना तिथे मीराला देविकाने म्हटलेलं असतं, मीरा जरा चहाचं बघतेस का? त्यावेळेला थेट आता निरुपा देविकाच्या बापाच्या समोर बसते. त्यावेळेला तिथे आलेल्या पंकजला पाहून देविकाचे वडील म्हणत असतात, काय गे, हा तुझा नवरा आहे का? आता लय साधा दिसतोय. आता देविका मनातल्या मनात बोलत असते, ह्याला ज्याप्रमाणे ऍक्टिंग करायला सांगितली होती हा जरा ओव्हरच करतोय, उगाचच भांड फुटायला नको. आणि अशातच आता तिथे आलेल्या सत्याने देविकाच्या बापाला पाहिलेलं असतं आणि त्याला हसायला यायला लागतं. त्यावर लगेचच आता सत्याला हसताना बघून देविका म्हणत असते, काय रे सत्या, तू हसतोयस का माझ्या वडिलांना बघून? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, देविका हा कोणता बाप पकडून आणलोस तू? त्यावर लगेचच आता देविकाला वाटतं आपलं काही भांड फुटतंय की काय, सत्याने असं कसं काय म्हटलं? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, सत्या असं कसं बोलतोस तू, असा बाप काय बाजारात मिळतो का? त्यावर सत्या म्हणत असतो, हो मिळतो ना, नाटक कंपनीत. तू एखाद्या नाटक कंपनीत ना एखाद्या ऍक्टरला पकडून आणलास आणि आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवायचा का? त्यावर देविकाला आता थेट तो नकली बाप म्हणत असतो, देविका आता हा कोण व्यक्ती म्हणायचा? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, देविका मी सांगतो मी सांगतो म्या सत्या म्हणजे सत्यजित या घराचा मोठा मुलगा. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट मीरा म्हणत असते, अहो तुम्ही मोठे नाही छोटे मधले. आणि अशातच आता निरुपा म्हणत असते, काय विषय चाललाय? हा पंकज पंकज माझा मोठा मुलगा आहे, याचा खूप मोठा बिझनेस आहे, त्या बिझनेसला अजून जरा वाढवायचा आहे, पण आर्थिक पाठबळ, तसा पैसा आहे त्याच्याकडे, पण मॅनपॉवर म्हणतात ते काय, कसं करायचं काय कळत नाहीये. आता तुम्ही आलात ना, तुमचा बिझनेस माझा पंकजच सांभाळेल, तुम्ही नका काय टेन्शन घेऊ, तुम्ही आता या वयामध्ये आराम करा, बाकी सगळं मी बघते. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, देविकाचा खरंच आत्ता पर्दाफाश होणं गरजेचं आहे का? का देविका आणि देविकाच्या बापाने मिळून निरुपाची चांगली जिरवली पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.